हाय, हॅलो, नमस्कार. Nishthas all in one चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर आजचा व्हिडिओ येतोय तुम्हाला भोगीच्या आदल्या दिवशीचा, म्हणजेच बारा तारखेचा, बारा जानेवारीचा. तर मार्केटमध्ये आले होते थोडे खरेदी करण्यासाठी, थोड्या भाज्या घ्यायच्या होत्या आणि तिळगुळ घ्यायचे होते, तिळाचे लाडू वगैरे घ्यायचे होते. तर म्हटलं तुमच्यासोबत पण शेअर करावं. तर व्हिडिओ संपूर्ण बघा नक्की आणि आवडला असल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. तर कोणताही सण असला की मार्केट सकाळ संध्याकाळ फुल एकदम भरलेलं असतं. तर संडेला म्हणावं म्हटलं जरा शॉपिंग करावी. तर अ, सण मकर संक्रांत आपला जवळ आलेलाच आहे दोन दिवसांवरती आणि उद्या भोगीसुद्धा आहे. तर म्हटलं थोड्याशा भाज्या पण खरेदी कराव्या. थोड्याशा भाज्या ऑलरेडी फ्रीजमध्ये होत्या, तर ज्या भाज्या लागत होत्या थोड्या थोड्या त्या मी भाज्या खरेदी केल्या आणि भाज्या पण खूप मस्त फ्रेश फ्रेश आल्या होत्या. आपल्याला मिक्स भाज्या अ, कराव्या लागतात भोगीच्या दिवशी, सगळ्यांना माहिती असेलच, आणि बाजरीची भाकरी करावी लागते. तर भोगीची मिक्स भाजी करण्यासाठी ज्या ज्या भाज्या कमी पडत होत्या त्या मी घेतल्या. आणि मकर संक्रांतीला आमच्याकडे सुगड पूजण्याची पद्धत आहे. तर मग सुगड पूजण्यासाठी ऊस लागते, परत ते अ, तांदळाचे जे ओंबे असतात ते लागतात, बोरं लागतात. तर ते सगळं मी खरेदी करत आहे. तर एक एक गोष्टी मी घेत आहेत आणि तुम्हाला दाखवत पण आहे की काय काय आहे मार्केटमध्ये ते. तर इथून छोटासा मी एक ऊस घेतला आहे आणि अ, तांदळाच्या ज्या ओंब्या असतात त्या घेतलेल्या आहेत. तर ते दहा रुपयाला होतं आणि ऊस पाच रुपयाला होतं. तर आता पुढे बघूया काय काय खरेदी करायला मिळते ते. तर प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धती असतात. काही ठिकाणी सुगड पुजतात, काही काही ठिकाणी सुगड पुजत नाही. तर आमच्या इथे सुगड म्हणजे संक्रांती बोलतात त्याला. तर संक्रांती पूजण्याची परंपरा आहे आमच्याकडे आणि विडेसुद्धा घेतले जातात. बऱ्याच जणांना माहिती असेल विडे घेणे म्हणजे काय असतं ते. तर अ, ते तुम्हाला डिटेल व्लॉग येईलच संक्रांतीचा, नाहीतर तुम्ही गेला लास्ट वर्षीचा व्लॉग पण सुद्धा बघू शकता मला, की मी कसं मांडलं होतं आणि कसे विडे वगैरे घेतले ते. तर भाज्या तर थोड्या थोड्या घेऊन झाल्या होत्या माझ्या, म्हणजे गाजर वगैरे नव्हतं माझ्याकडे, अ, पावटा घरी होता. तर मला तुरी पाहिजे होती. तुरीचे अ, शेंगा कुठे मिळत नव्हत्या. तर अ, बऱ्याच ठिकाणी बघितल्या पण नव्हत्या सापडत. बाकी भाजीवाल्यांकडे गर्दी किती आहे त्या दिवशी तुम्ही बघू शकता. भोगीच्या आदल्या दिवशी सगळ्यांनाच मिक्स भाजी करायची असते. तर ते बऱ्याच बायकांची, माणसांची, सगळ्यांची झुंबड उडालेली आहे भाजी घेण्यासाठी, बघू शकता. तर विड्याची पानं लागतात विडे घेण्यासाठी, म्हणजे प्रत्येकीचा वेगवेगळा विडा असतो. जे घेत असतील विडे त्यांना माहिती असेल. तर अ, मला दहा पाने लागत होती विड्याची. तर अ, या ताईकडून नेहमी घेते पानं फुलं वगैरे. तर अ, ह्या ताईकडूनच अ, विड्याची पानं घेतली. आणि इथे बघू शकता तुम्ही की अ, संक्रांती पण आहेत विकायला. तर अ, बऱ्याच ठिकाणी संक्रांती म्हणजे सुगड विकायला होत्या. तर तर पन्नास रुपयाला पाच सुगड होत्या, म्हणजे पाच संक्रांती होत्या. त्यामध्ये एक सुगड मोठी असते आणि चार छोट्या सुगड असतात. तर ती जी मोठी सुगड असते ती काळ्या कलरची पण असते, रेड कलरची म्हणजे मातीच्या कलरची पण असते आणि त्याच्यावरती एक झाकण येतं, तर ते सुद्धा घ्यावं लागतं. काय काय ठिकाणी घेतात न घेतात माहीत नाही, पण आम्ही म्हणजे घेतो. तर बघू शकता तुम्ही मार्केटमधली गर्दी सगळी, कडधान्य वगैरे विकायला मार्केट म्हटलं की सगळं आलंच. आणि गाजर वगैरे बघू शकता किती आले ते. सगळीकडे सुगड ब-, विकण्यासाठी बायका बसलेल्या आहेत आणि सुगड घेताना हळदी कुंकू लावून घेतात ते. तर नवीन जे सुगड घेतात तर ते हळदी कुंकू लावून, अ, विकत घ्यायची असते हळदी कुंकू. तर ते बघा तिथे बायका बसलेल्या आहेत, हळदी कुंकू लावतात ते, सुगड घेतात ते. तर बऱ्याच ठिकाणी शोधून नंतर फायनली मला तुरीच्या शेंगा मिळालेल्या आहेत आणि मग तुरीच्या शेंगा पाव किलो घेतलेल्या आहेत मी. मिक्स भाजी आपण आपल्या आवडीच्या सुद्धा टाकू शकतो भाजी, मग त्यामध्ये त-, तुम्ही काहीही टाकू शकता तुम्हाला जी आवडते ती. आणि ह्यांना तुरीचं कालवण पण आवडतं आणि तुरीच्या शेंगा त्यांना आवडतात, त्यामुळे मग तुरीच्या शेंगा पण म्हटलं टाकावं. फुलं काय मला मिळाली नाही त्या दिवशी, तर म्हटलं मग भोगीच्या दिवशी येतीलच विकायला, अ, संक्रांतीसाठी सगळ्यांना फुलं लागतातच. मग म्हटलं फुलं आणि अष्टरची फुलं पण पाहिजे होती, तर त्याच दिवशी घेता येईल. बाकीचं सगळं साहित्य माझं घेऊन झालंय. तर हे सिद्धूला घेऊन, अ, आप-, आमच्याच गाडीवरती बसले होते, अ, शाळेच्या इथे. तर सिद्धूला ते भाजी मार्केटमध्ये वगैरे आवाज असतो तो, तो जास्त आवडत नाही, ती रडायला लागते, तर त्यामुळे ते बसले होते आणि मग मी पाच दहा मिनिटांमध्ये सगळं घेऊन आली. तर नेक्स्ट जी क्लिप आहे ती दुसऱ्या दिवशीची म्हणजे भोगीच्या दिवशीची आहे. तर सगळ्यांना भोगीच्या खूप खूप शुभेच्छा. तर मस्तपैकी सकाळ झालेली आहे छान आणि सगळ्यांना सुप्रभात. तर सकाळीच मला भोगीची भाजी पण करायची होती आणि बाजरीची भाकरी पण करायची होती, कारण की ह्यांना आज ऑफिस होतं. तर त्याच्याच तयारीला लागलेले आहेत. कांदा, टोमॅटो, आल्याची पेस्ट केलेली आहे, कढीपत्ता थोडासा घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि कुकरमध्येच सगळ्या भाज्या शिजत लावणार आहेत, म्हणजे माझा वेळसुद्धा वाचेल. तर कुकरमध्येच लावून घेतल्या प-, सगळ्या भाज्या. इथे दिसत आहे तुम्हाला मी माझ्या आंघोळ वगैरे सगळं झालेलं आहे, आवरून झालेलं आहे. तर सगळ्या भाज्या शिजवून घेतल्यात कुकरमध्ये, दोन शिट्ट्या चांगल्या काढलेल्या आहेत आणि शेंगा वेगळ्या करून घेतल्या फोडणी देण्याच्या आधी, कारण की मग हलवताना त्या शेंगा, अ, पूर्ण तुटून जातात. आता बघितलं ना, काढतानाच एक शेंग तुटलेली आहे. तर शेंगाने टेस्ट छान येते भाजीला, तर त्यामुळे घातलेल्या शेंगा, अ, जास्त नव्हत्या घातल्या, एकच शेंग घातली होती मोठी चिरून. तर त्या शेंगा बाजूला काढल्या आणि, अ, थोडासा स्टॉक म्हणजे, अ, पाणी पण जास्त झालं होतं ते पण काढून टाकलं, कारण की यांना सुकी भाजी डब्यावरती द्यायची होती. लिक्विड भाजी दिली की ते प्रवासात सांडते. तर मग बाकीचं साहित्य पण घेतलेलं होतं आणि तुम्ही बघू शकता फोडणीला पण सुरुवात केलेली आहे. मस्तपैकी कांदा, टोमॅटो सगळं टाकलेलं आहे तेलामध्ये आणि लसूण खोबरं टाकणार आहे थोडंसं. आणि मेन तीळ आहेत, आजच्या दिवशी तीळ क-, भाजीमध्ये पण टाकले जातात आणि बाजरीच्या भाकरीवरती पण लावले जातात. तर तिळाला खूप महत्त्व असतं आणि थंडीमध्ये असं पण तीळ खाल्लेले खूप चांगले असतात. तर तीळ ह्याच्यामध्ये पण टाकले मी आणि भाजी शिज-, शिजवताना कुकरमध्ये पण टाकले होते, तर बघू शकता तुम्ही त्याच्यामध्ये राहिले ते तीळ, तर ते नंतर मी काढून घेतले चमच्याने. आणि तो जो स्टॉक होता ना, म्हणजे भाजी शिजल्याचं पाणी होतं, त्यांना मीठ टाकून दिलं तर त्यांनी ते पिलं सकाळी सकाळी. आणि भाजी, अ, भाकरी आणि, अ, भाजीसुद्धा खाल्ली सकाळी त्यांनी आणि डब्यावरती पण नेली.
तर ऑलमोस्ट सगळी भाजी झालेली आहे फोडणी देऊन. तर शेंगा सगळ्यात लास्ट टाकणार आहेत, कारण की परत मिक्स करताना परत तुटून जातील त्या शेंगा. तर सगळं झालं त्यानंतर मग शेंगा टाकलेल्या आहे आणि फक्त कूट टाकायचं बाकी आहे. तर कूट टाकून फक्त मी असंच थोडंसं हलवून घेणार आहे. शेंगा पण आहेत कारण की त्यामध्ये. तर एकदम मस्त भाजीचा सुगंध खूप छान येत होता आणि मिक्स भाज्या होत्या ना, त्यामुळे त्याची टेस्ट एकदम छान लागते, खूप मस्त लागते. तर तुम्ही पण नक्की केली असेल घरी, मला माहीत आहे. आणि प्रत्येकाची पद्धतसुद्धा वेगवेगळी असते करण्याची. तर मला ही झटपट पद्धत चांगली वाटते. मी मागच्या वेळेस पण व्हिडिओ टाकला होता त्याचा, तुम्हाला बघितला नसेल तुम्ही तर नक्की बघा. तर भाजी झालेली आहे. तर आता मी भाकरी करायला घेतलेली आहे. बाजरीचं दळण आदल्या दिवशीच म्हणजे शनिवारीच करून घेतलेलं होतं मी. तर मस्तपैकी एकदम दळण झालं, छान पीठ एकदम भरभरीत असं जसं भाकरीला लागतं तसंच आहे. तर दोन भाकऱ्या म्हण म्हटलं करावं त्यांच्यासाठी खाण्यासाठी, एक नैवेद्य पण लागलीच सकाळीच दाखवून घेतला मी. तर बघू शकता तुम्ही इथे मी भाकरी थापत आहे. तर मी बऱ्याच वेळा व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की मला भाकरी करायला फारसं जमत नव्हतं, तर आईंनी आमच्या भाकरी करायला शिकवलं मला. आणि म्हणजे त्यांच्यासारख्या एवढ्या एकदम छान नाहीत मला, पण बऱ्यापैकी भाकरी जमतात, ते त्यांच्यामुळे जमतात. त्यांना खूप छान भाकरी करायला येतात. मी असं पण सांगितलंय की आईंसोबत एक भाकरीचा व्हिडिओ नक्की करेल म्हणून. तर नक्की मला जेव्हा आठवण येईल तेव्हा नक्की करेलच मी व्हिडिओ. आणि बोलता बोलता इथे अर्धी भाकरी थापून सुद्धा झालेली आहे. तर जेवढी पातळ जमेल तेवढी भाकरी थापायची असते. आणि मग शेवटी मग थोडेसे तीळ हातावरती घेऊन भाकरीवरती टाकलेले आहेत आणि मग वरतून थोडासा दाब दिलाय, म्हणजे मग तीळ पटकन पडणार नाहीत, म्हणजे भाकरीला चिटकून बसतील. आणि मग ती बाजू खालती तव्यावरती टाकायची असते आणि वरच्या बाजूने मग पाणी लावायचं असतं. तर मग हे सगळं आईंनीच शिकवलंय मला, गॅसची फ्लेम वगैरे सगळं त्यांनीच सांगितलं की कशी ठेवायची काय ते. तर आता छान बऱ्यापैकी भाकऱ्या जमतात. तर बाजरीची भाकरी तर खूप पौष्टिक असते खाण्यासाठी थंडीमध्ये. आपल्या प्रत्येक सणाला काही ना काही महत्त्व असतं. आपल्या प्रत्येक सणामध्ये आपण जे काही करत असतो त्याच्यामागे बरीचशी कारणं असतात, सायंटिफिक कारणं असतात, काही आपल्या शरीरासाठी चांगलं असतं, काय असतं, तर ती कारणं असतात. तर खरंच हे सगळं आपण केलं पाहिजे आणि आपल्या मुलांनासुद्धा कळलं पाहिजे, आपल्या मुलांनी पुढे जाऊन ते फॉलो केलं पाहिजे, त्यासाठी पण नक्कीच जरूर केलं पाहिजे सगळ्यांनी. तर एक साईड भाजून झालेली आहे भाकरीची, तर मी उलटली, बघा किती मस्त छान एकदम खरपूस भाजली गेलेली आहे. आणि बाजरीची भाकरी भाकरी थोड्या वेळाने कडकसुद्धा होते, पण म्हणजे तूप वगैरे लावलं ना, आता आजच्या दिवशी तरी भोगीच्या दिवशी तूप वगैरे लावून आम्ही खातो, तर ते एवढी कडक नाही वाटत. तर तुम्ही पण हे नक्की ट्राय करून बघा. आणि असं पण रोज तुम्ही भाकरीबरोबर तूप खाल्लं तर ते चांगलंच असतं, तूप हे शरीरासाठी चांगलं असतं. तर मग मस्तपैकी बाजरीची भाकरी इथे बघू शकता झालेली आहे आणि त्याच्यावरती मस्तपैकी मी तूप टाकलेलं आहे आणि छान पसरवलेलं आहे सगळं.
आणि भाकरी झाल्या झाल्या मस्तपैकी देवाला सुद्धा नैवेद्य काढलेला आहे. तर भाकरी आणि भाजी असं दोनच आणि गाजरचा एक तुकडा ठेवलेला आहे. तर असाच नैवेद्य दाखवणार आहे. तर आज बाकीची पण बरीचशी कामं आहेत थोडीशी, तर ती कामं पण महत्त्वाची आहेत आणि हे पण नैवेद्य दाखवणं तर महत्त्वाचं होतंच. तर म्हटलं मग जे करतोय ते मग नैवेद्य दाखवावं. तर मग भाजी भाकरीचा नैवेद्य देवांना दाखवण्यासाठी त्यांना दिला मी. आणि मस्तपैकी एकदम गरम गरम भाजीतून वाफा निघतात बघा, किती छान दिसते. भाजीचं टेक्स्चर पण खूप छान आलंय. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करत आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा काय वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. मकर संक्रांतीचा व्हिडिओसुद्धा लवकरच येणार आहे तुम्हाला. So stay tune. Bye bye सगळ्यांना.